Lokvani news, जनसामान्यांचा आवाज.
संविधानाने व शिक्षणाचे अधिकार कायद्याने विद्यार्थ्यांना मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार दिला असताना देगलूर शहरातील काही नामांकित शाळांकडून शासन नियमांकडे दुर्लक्ष करून भरमसाठ प्रवेश शुल्क वसूल केल्या जात असल्याची गंभीर तक्रार विक्रम सुभाषराव नागशेट्टीवार, राष्ट्रवादी काँग्रेस युवक प्रदेश सचिव, गटशिक्षण अधिकारी देगलूर यांच्याकडे केले आहे. नागशेट्टीवार यांनी आपल्या निवेदनात म्हटले आहे की शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊ आणि भारतीय संविधानाच्या कलम पंचेचाळीस नुसार वय वर्ष सहा ते चौदा वयोगटातील बालकांना मोफत व सक्तीचे शिक्षण देणे हे शासकीय धोरण असून त्याची अंमलबजावणी शाळांनी काटेकोरपणे करणे अपेक्षित आहे. मात्र गोळवलकर गुरुजी शाळेसह इतर काही शाळांमध्ये प्रत्येकी विद्यार्थ्यांकडून पाच हजार ते दहा हजार पर्यंत प्रवेश शुल्क वसूल केल्या जात आहे. विशेष म्हणजे ही रक्कम अनेक वेळा पालकांकडून विना पावती स्वरूपात घेतली जात असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. याशिवाय परीक्षा फीच्या नावाखाली सुद्धा विद्यार्थ्यांकडून अनावश्यक व अवाजवी शुल्क आकारले जात असून शिक्षणाचे मंदिर म्हणवणाऱ्या या शाळांमध्ये शिक्षणाऐवजी शुल्क वसुलीचे दुकान चालवले जात असल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. या आर्थिक लुटीमुळे अनेक गरीब व मध्यमवर्गीय पालकांना आपल्या पाल्यांचे शिक्षण सुरळीत ठेवणे कठीण झाले आहे. त्यामुळे गटशिक्षण अधिकारी यांनी या तक्रारीची तातडीने चौकशी करून संबंधित शाळांवर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. अन्यथा संवैधानिक मार्गाने जनआंदोलन छेडण्यात येईल असा स्पष्ट इशारा देखील नागशेट्टीवार यांनी निवेदनाद्वारे दिला आहे. यावेळी दिगंबर कौरवार, विकास मोरे, शेख असलम, गजानन टेकाळे आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी विक्रम नागशेट्टीवार. आज गट विकास अधिकारी यांच्याकडे येण्याचे कारण एवढेच होते की जे देगलूर शहरातील नामांकित जे प्राथमिक माध्यमिक शाळा आहेत त्या शाळेमध्ये बोगसरित्या किंवा एका गैरमार्गाने त्यांच्याकडनं विनापावती फीस घेतल्या जात आहे. त्या फीसची रक्कम थोडी नसून एक पाच हजार दहा हजार रुपये आहे, जी की सर्वसामान्य नागरिकाला परवडणारी नाही. आणि या माध्यमातून जे जे कुठले शिक्षण संस्था हे दुकानदारी चालवत आहेत त्या शिक्षण संस्थांना एवढी विनंती आहे की तुम्ही तुमचं जे काही करायचं आहे त्या त्यासाठी शासन भरपूर काही तुम्हाला सवलती देत आहे. शासनाकडनं तुम्हाला त्या बिल्डिंगचे इमारतीचे तुम्हाला भाडे मिळत आहे, तुम्हाला सर्व पगारी मिळत आहे, सगळे गोष्टी तिथे मिळत आहेत, तरी तुम्ही देगलूर शहरातील सर्वसामान्य नागरिकांची लूट का करता? तर हे कुठेतरी थांबवण्यात यावे यासाठी आज आम्ही अधिकारी साहेबांना भेटून निवेदन दिलेलं आहे. त्यावर त्यांनी एक समिती निवडून त्याबद्दल चौकशी करण्याचे आम्हाला आश्वासन दिले आहे. बघू आता यासमोर काय होईल.
आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.